Ramakrishna Hari.
Ramakrishna.
नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्व भाविकांचे मनपूर्वक स्वागत. आमचं गाव आमचा पारायण सोहळा या कार्यक्रमासाठी आज आपण Maan Taluka तील Bidal गावच्या हद्दीत असलेल्या फुलेनगर मध्ये आलेलो आहोत. आपल्याला दिसत आहे ते श्री संत शिरोमणी सावतामाळी मंडळ फुलेनगर यांच्या वतीने Akhand Harinam Saptah सुरू करण्यात आलेला आहे. या Akhand Harinam Saptah निमित्त कोणकोणते कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत, त्याचबरोबर हा Akhand Harinam Saptah केव्हा सुरू केलेला आहे आणि या अखंड हरिनाम सप्ताहातून या परिसरातील लोकांना काय मिळालं, अशी विविध माहिती घेण्यासाठी आज आपण फुलेनगर वारकरी मंडळाशी बोलणार आहोत. आपण थेट फुलेनगरमधील श्री संत सावतामाळी मंदिरात आलेलो आहोत. सावतामाळी महाराज यांचं आपल्याला दर्शन झालेलं आहे. Vitthal Rukmini चं दर्शन झालेलं आहे. खरं तर Akhand Harinam Saptah म्हटलं का Granth Pujan, Vina Pujan आणि Vina Pujan होत असतं. आपल्याला ग्रंथपूजनचं दृश्य पाहतोय, कलश पूजनही आपल्याला दिसत आहेत. श्री संत सावतामाळी महाराज यांच्या ग्रंथाचं पूजन ज्योतिराम बोराटे करत आहेत. दृश्य पाहतोय ते ग्रंथपूजन दृश्य पाहतोय आपण. कलश पूजन आणि ग्रंथपूजन झालेलं आहे. आता श्री संत सावतामाळी महाराज यांचं पूजन चाललेलं आहे. प्रतिमेचं पूजन करताना आपण दृश्य पाहतोय. नामदेव बोराटे आहेत, पूजन करताना दिसत आहेत. वीणा पूजनाचा दृश्य आपण पाहतोय. Akhand Harinam Saptah गेल्या 4 वर्षापासून या मंदिरात सुरू आहे आणि एक Warkari Sampraday ची परंपरा जोपासण्याचं काम या फुलेनगरमधून होत आहे. आपण दृश्य पाहतोय ते वीणा पूजनचं दृश्य आहे. हा वीणा पूजन झाल्यानंतर Panchapadi चा कार्यक्रम होत असतो. फुलेनगरमधील महिलांनी पण वीणा पूजन केलेलं आहे आणि आता पारायण अखंड हरिनाम सप्त्यातल्या सुरुवातीला पहिला भाग आहे तो वीणा पूजन आहे आणि हाच वीणा अखंडपणे गळ्यात बांधला जातो. दृश्य पाहतोय ते वीणा पूजन झाल्यानंतर वीणा गळ्यात दिलेला आहे. Panchapadi चा कार्यक्रम आता पाहतोय आपण. Panchapadi मध्ये सर्व अभंग झाल्यानंतर श्री संत सावतामाळी यांचाही अभंग आपल्याला ऐकवायस मिळणार आहे आणि त्यानंतर थेट Mandesh Bhushan फुलेनगरमधील वारकरीशी संवाद साधलेला आहे. आपण ऐकूया Panchapadi, संत सावतामाळी महाराज यांचा अभंग आणि वारकरीशी साधलेला Mandesh Bhushan परिवाराने संवाद.
हेची सर्व सुख.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज.
महाराज की जय. श्री संत शिरोमणी Savata Mali Maharaj की जय. श्री ब्रह्म चैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. शंभो हर हर महादेव गोपाल कृष्ण भगवान की जय.
माता पित्याचा भार, माता पित्याची करी सेवा, त्याचे न चुके मनोभावा. तव आई बापी
देखत देखत येऊ सहज लागली.
जवळे आले दोन पैसे, माता पित्यांचे होणे हर्ष.
परासोबा ते सांगे संतोषे, विचार करावा लग्नाचा.
परसोबा म्हणे माते, लग्नाची म्हणे बेते.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
माऊली, तुमचं पहिल्यांदा नाव सांगा.
माझं नाव प्रमोद महादेव शिंदे.
बर, माऊली, आपल्या गावामध्ये फुलेनगरमध्ये बिदाल च्या हद्दीतील छोटीशी फुलेनगर आहे. तर हा Akhand Harinam Saptah केव्हा सुरू केला?
आमचं हे जे मंदिर जेव्हा उभं राहिलं, जेव्हा कलश पूजन, त्या कलश पूजनच्या वेळी आमच्या असं लक्षात आलं की आपल्या इथं भाविक लोकसंख्या जास्त आहे, वारकरी संख्या जास्त आहे. तर मग सर्वांनी मिळून ते ठरलं की कलश तिथूनच सुरुवात केलं. मंदिराचा कलश बसवला ते वर्ष पहिलं, आता हे चालू वर्ष चौथं आहे.
चौथा आहे. काय संकल्पना होती त्यावेळेला पाठीमागं, म्हणजे सुरू करण्यापाणी?
सुरू करण्या पाठीमागे एकच की आपल्यापासून पंढरपूर जवळ आहे, पण आतापर्यंत आपल्याकडे Warkari Sampraday खूप कमी होता. तर Warkari Sampraday वाढावा, Warkari Sampraday प्रसार व्हावा या हिशोबाने सर्व भाविकांनी मिळून एकत्र विचार केला आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद चौथ्या वर्षामध्ये पण आता खूप चांगला प्रतिसाद आहे. खूप म्हणजे फुलनगरमध्ये सर्व भाविक संख्या वाढली, परिसरात बिदल पंचक्रोशीतील लोकांची संख्या वाढली, लोकांना आवड निर्माण झाली परमार्थाविषयी.
म्हणजे हे फलित आहे म्हणावं लागेल. बरं, आता एक सांगा माऊली, आपल्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार म्हणून ज्यांची ओळख आहे ते Sagar Maharaj Borate यांचं आपलं मार्गदर्शक म्हणून तुम्ही नाव टाकलेलं आहे. काय भावना आहे त्या पाठीमागे?
ऍक्च्युली खरं सांगायचं झालं तर हा सोहळाच त्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालाय. आम्हाला सोहळा करतानाच आम्ही सुरुवातीला पहिलं मार्गदर्शन त्यांच्याकडून घेतलं, आम्हाला असंच करायचं जमेल का, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कंटिन्यू सोहळा चालू आहे. सुरुवात पण त्यांच्यापासून आहे आणि दरवर्षी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा कार्यक्रम सुरू आहे.
शेवटचा काल्याचं कीर्तन पण त्यांचं.
त्यांचंच असतं. ते 3 दिवसापैकी एक दिवस कीर्तन त्यांचं असतं.
बर, आता एक सांगा, खरं तर आता जे आपल्याकडं वाचन होणार आहे ते वेगवेगळ्या ठिकाणी, काही ठिकाणी ज्ञानेश्वरीच होतं, काही ठिकाणी तुकाराम महाराजाचं. आपल्या संत सावतामाळी मंदिरामध्ये या सप्त्यामध्ये कशाचं जीवनचरित्र किंवा पारायण आहे?
नाही, आता आपलं मंदिर जे आहे ते संत सावता महाराजांचं आहे. तर सावता महाराजांच्या चरित्राचं ज्या ठिकाणी पारायण होणार.
पारायण होणार आहे. किती दिवसात ते? म्हणजे 3 दिवसात होणार.
3 दिवसामध्ये. आपला हा कार्यक्रम 3 दिवसाचा आहे, 3 दिवसामध्ये आहे संपन्न होणार.
बर, आता या वर्षी आज, उद्या आणि परवा दिवशी, म्हणजे आज 9, 10 आणि 11 पुन्हा कोणाची कीर्तन आणि प्रवचन होणार आहेत?
आता आज आहे माझ्या मते काहीतरी Ganesh Maharaj Adavale यांचं आहे, उद्या आहे Ashok Maharaj Shinde आणि परवा दिवशी आमचे गुरुवारी आहेत Sagar Maharaj Borate यांचं.
बर, काल्याचे कीर्तनानंतर कोणकोणता कार्यक्रम होणार, म्हणजे कुठले कुठले आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे रात्री जागर असतो, भजन मंडळात जागर होतो आणि त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणात Mahaprasad होतो.
Mahaprasad.
Mahaprasad एकदम खूप मोठ्या प्रमाणात, जवळजवळ रोजचे 1000-1500 लोक या ठिकाणी Mahaprasad घेतात. 3 दिवस Mahaprasad असतो.
Mahaprasad असतो. आता एक सांगा, जे तुमचं हे आहेत म्हणजे म्हणजे हे तुम्ही जे आता पारायण हे करताय ह्याच्यातनं काय वेगळं पण तुम्हाला जाणवतं?
वेगळं पण म्हणजे ह्यात
काय अजून लोकांचा प्रतिसाद कसा बघताय, काय लोकांना?
पहिल्या वर्षी जेव्हा आम्ही कार्यक्रम सुरू केला तेव्हा अशी मानसिकता होती की बाबा हे 2-4 वस्तीवरची भजनी मंडळ येतील, कार्यक्रम सुरू होईल, येणे गेले भजनी मंडळच फक्त सहभागी होईल असं आम्हाला वाटत होतं. परंतु आजची परिस्थिती अशी आहे चौथ्या वर्षी की मुंबईवरून पुण्यावरून जे बाहेर लोक आहेत ते पण ह्या ठिकाणी आले आहेत. वस्तीवर लहान थोर मंडळी पाठीमागे 4 दिवस पूर्ण सेवा करणे आपलं सर्व काम सोडून या ठिकाणी हजर आहे. लहान थोर मंडळी 4 दिवस काहीच काम करत नाही, 4 दिवस हेच सेवा करतात.
म्हणजे 4 वर्षाचं तुम्हाला या कार्यक्रमात फलित मिळालेलं आहे.
हे फलित आहे आमचं,
आता हे चौथं वर्ष आहे, पण भविष्यात अजून तुम्हाला काय नियोजन आहे का, म्हणजे कार्यक्रम वाढवायचं किंवा अजून
नाही? सध्या तर कार्यक्रम 3 दिवसाचा आहे, का तर हे ते कसे नोकरदार संख्या जास्त आहे, सर्वांना जास्त वेळ देता येत नाही. तर 3 दिवसामध्ये शेतकरी वर्गांना काम असतं, तर 3 दिवसामध्ये जास्तीत जास्त म्हणजे प्रकार इतर आयोजन करण्याचे नियोजन आहे.
शेतकरी वर्ग बर, आता एक सांगा, आता Sagar Maharaj बोराटे तर येतात, पण त्यांच्या व्यतिरिक्त अजून महाराष्ट्रातील वेगळे कीर्तनकार आपल्याकडे आलेत का?
दरवर्षी वेगवेगळे येणार, येतात पण येणार पण 3 दिवसामध्ये एक कीर्तन हे सागर महाराजांचं असतं. का ते आमचे गुरुवारी आहेत, व्यासपीठ चालक आहेत,
गावाशी नाळा आहे
नाही लहान पाठाचं सर्व लहान थोर मंडळाचे ते गुरुवारी असल्यासारखे आहेत. तर मग 3 पैकी एक कीर्तन त्यांचं, बाकी 2 मग वेगवेगळे येतात.
धन्यवाद माऊली. आमचं गाव आमचा पारायण सोहळ्यासाठी माऊलीने आपल्या माणदेश भूषणशी सविस्तर माहिती दिलेली आहे. सागर बोराटे महाराज आज महाराष्ट्रात एक प्रसिद्ध कीर्तनकार आहेत. ते तर खरं काल्याचं कीर्तनालाच येतात, पण त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा एक वस्तीतील हा पारायण सोहळा चांगल्या पद्धतीने सुरू आहे. खरं तर फुलेनगर सारख्या एका छोट्याशा वस्तीमध्ये ही केलेली वारकऱ्याची एक परंपरा खूप चांगल्या पद्धतीने सुरू केलेली आहे. आणि माऊली Mandesh Bhushan बद्दल बोलल्याबद्दल त्यांनाही Mandesh Bhushan परिवारातर्फे मनपूर्वक धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.